मारकडवाडीतील ईव्हीएम विरोधात केला मोठा आरडाओरडा, पण जयंत पाटलांनी घेतला आमदारांच्या राजीनामाचा धसका. असला प्रकार आज शरद पवारांच्या हजेरीत मारकडवाडीत घडला. त्याचं झालं असं की ईव्हीएम विरोधातील ठिणगीचे वणव्यात रूपांतर करण्यासाठी sharad pawar मारकडवाडीत पोहोचले. त्यांच्या समवेत विजयसिंह मोहिते पाटील, धैर्यशील मोहिते पाटील आणि जयंत पाटील हे वरिष्ठ नेते देखील तेथे दाखल झाले होते. या सगळ्यासमोर जोरदार भाषण करताना शरद पवारांच्या राष्ट्रवादीचे नवचर्चित आमदार उत्तम जानकर यांनी राजीनामा देण्याची मोठी गर्जना केली. आपण ईव्हीएम निवडून आलो म्हणून राजीनामा देऊन आणि बॅलेट पेपरवर निवडणुका घेऊन पुन्हा निवडून येऊ असं उत्तम जानकर म्हणाले. भाषणबाजीसाठी असं म्हणणं ठीक होते, पण उत्तम जानकर यांनी खरंच राजीनामा दिला तर माळशिरस विधानसभा मतदारसंघातून पोटनिवडणूक होईल, पण ती बॅलेट पेपरवर होणार नाही तर ईव्हीएमवरच होईल. त्यामुळे उत्तम जानकर पुन्हा निवडून येण्याची कुठली गॅरंटी नाही. त्यामुळे ईव्हीएम विरोधातील आंदोलनातून फायदा तर काही होणारच नाही, उलट तोटाच होईल. महाविकास आघाडीला आणि शरद पवारांच्या राष्ट्रवादीला एक आमदार गमवावा लागेल याची भीती जयंत पाटलांना वाटली. त्यामुळे जयंत पाटलांनी तिथल्या जाहीर सभेत उत्तम जानकर यांना शरद पवारांच्या समोरच दम भरला. तुम्ही बॅलेट पेपरवर पुन्हा निवडून यायची खात्री आहे, पण आता तुम्ही राष्ट्रवादीच्या तुतारी चिन्हावर निवडून आलाय, त्यामुळे माझ्या परवानगीशिवाय राजीनामा देऊ नका असं जयंत पाटील उत्तम जानकर यांना म्हणाले. यातून आपल्याच आमदारांच्या राजीनाम्याच्या नुसता इशाऱ्याने जयंत पाटील किती घाबरले हे सगळे जनतेने पाहिलं. अशाच नवनवीन घडामोडी बघण्यासाठी आत्ताच आपल्या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा आणि शेजारच्या बेल आयकॉनला क्लिक करा. धन्यवाद.